नागरिकांचं आणि इच्छुकांचं लक्ष लागून राहिलेल्या Kolhapur महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना आज जाहीर झाली. 3 सप्टेंबर रोजी जाहीर केलेल्या प्रभाग प्रारूपावर 55 हरकती आल्या होत्या. त्यातील 8 हरकती मान्य झाल्यानं 5 प्रभागांच्या भौगोलिक रचनेत बदल झालाय. बदललेल्या प्रभाग रचनेत 80 ते 550 लोकसंख्येचा फरक पडलाय.
राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगानं या निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. यावेळची महापालिका निवडणूक बहुसदस्यीय पद्धतीनं होणार आहे. Kolhapur महापालिकेची निवडणूक 4 सदस्यीय प्रभाग रचनेनुसार होईल. त्यासाठीचा प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा 3 सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आला. त्यावर नागरिकांमधून हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या होत्या. त्यानुसार प्रशासनाकडे 55 हरकती आल्या होत्या. त्यांची छाननी करून त्यातील 8 हरकती मान्य झाल्या. त्यातून 5 प्रभागांच्या भौगोलिक रचनेत बदल झालाय, अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी पत्रकारांना दिली.
माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली Kolhapur महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याच्यावर सूचना आणि हरकती मागवण्यात आल्या होत्या. त्याच्यावर सुनावणी होऊन प्राधिकृत अधिकाऱ्याचा अभिप्राय नमूद करून ही राज्य निवडणूक आयोगाकडं मान्यतेसाठी पाठवण्यात आली होती. त्याच्यावर एकूण 55 हरकती प्राप्त झाल्या होत्या. त्यापैकी 8 हरकती मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि अंतिम प्रभाग रचना ही आज प्रसिद्ध करण्यात आलेली आहे महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभागृहामध्ये आणि महानगरपालिकेच्या वेबसाईटवर सर्व महानगरपालिका क्षेत्रातील 20 प्रभागांचा एक नकाशा आणि 20 प्रभागांचे स्वतंत्र 20 नकाशे असे प्रसिद्ध करण्यात आले आहेत.
प्रभाग क्रमांक 2, 5, 14, 16 आणि 17ची भौगोलिक रचना बदलली आहे. त्याचा प्रामुख्यानं परिणाम कसबा बावडा झोन प्रकल्प, जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील प्रभाग आणि सायबर चौक परिसर यावर झालाय. भौगोलिक रचना बदललेल्या प्रभाग क्रमांक 2 मधील लोकसंख्या 25,717 वरून 25,983 पर्यंत वाढली आहे. तर प्रभाग क्रमांक 5 मधील लोकसंख्या 28,503 वरून 28,805 वर गेली आहे. प्रभाग क्रमांक 14 मध्ये 26,980ची लोकसंख्या 26,412 वर आली आहे. प्रभाग क्रमांक 16 मधील 26,489 ही लोकसंख्या भौगोलिक रचनेतील बदलामुळे 26,669 पर्यंत वाढली आहे. तर प्रभाग क्रमांक 17 मधील लोकसंख्या 27,442 वरून 27,362 पर्यंत खाली आली आहे. महापालिकेच्या सभागृहासाठी एकूण 20 प्रभागातून 81 सदस्य निवडले जाणार आहेत. सन 2011ची Kolhapur शहराची लोकसंख्या 5,49,236 गृहीत धरून ही प्रभाग रचना करण्यात आली आहे.